उंच खडक ते आबाटेक येथील तयार झालेला हा मोठा रस्त्याचा प्रश्न, तसेच येथील ग्रामस्थांना गेले तीन ते चार वर्ष पिण्याच्या पाण्याची होणारी गैरसोय आणि पंधरावा वित्त आयोग हा ग्रामपंचायत ग्रामपंचायतीने खर्च का केला नाही, हे सर्व जे प्रश्न आहेत, ह्या सर्व ज्या मागण्या आहेत ते घेऊन येथील उंच खडक वाडीचे जे काही ग्रामस्थ आहेत ते ग्रामपंचायती समोर बेमुदत आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि जोपर्यंत ह्या त्यांच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत हे उपोषण सोडणार नाही हे त्यांच्या मुद्द्यावरती ठाम आहेत. तर इथे जमलेले जे काही ग्रा- ग्रामस्थ आहेत त्यांच्याशी बोलून आपण चर्चेतून जाणून घेऊया नक्की त्यांच्या मागण्या काय आहेत. अ, दादा, काय सांगाल तुम्ही की आज तुम्ही इथं उपोषणास बसलेले आहात, तर नेमकी तुमच्या अपेक्षा काय आहे? तुम्ही जे काही इथं रस्त्याचा जो काही मुद्दा घेऊन बसलेले आहात तर त्याच्यासाठी तुम्ही तहसीलदाराकडे काही लेखी मागणी केलेली आहे का?
मी स्वतः सुनील कनसे आणि आमचे आबाटेकमध्ये सर्व ग्रामस्थ, आबाटेक असेल, उंच खडक असेल, आम्ही यापूर्वी या रस्त्यासंदर्भात अनेक तक्रारी करून तहसीलदार असेल, सर्कल असेल, तलाठी असेल किंवा ग्रामपंचायत असेल यांच्याशी वारंवार संपर्क करून पत्रव्यवहार करून या रस्त्यावर तसा पाहिला तर मान्य तहसीलदारांचा आदेश आहे का या रस्त्यामध्ये कोणी अडथळा करू नये, तसा आदेश हा ग्रामपंचायत असेल, तलाठी असेल आणि सर्कल यांना देण्यात आलेला आहे. परंतु सदर व्यक्ती ही रस्त्यामध्ये वारंवार अडथळा आणत असते. त्यामध्ये खड्डे खाडणे, त्या खड्ड्याला दगडी टाकणे, लाकडं लावणे आणि यासाठी लोकांनी वारंवार ग्रामपंचायत असेल, तलाठी असेल आणि सर्कल असेल यांना वारंवार संपर्क करून सुद्धा त्या लोकांनी म्हणावा त्या प्रमाणात आमच्या लोकांची काही दखल नाही घेतली. म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आणि मी स्वतः आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
तुमचा दुसरा मुद्दा असा आहे की येथील ग्रामस्थांना तीन ते चार वर्ष झाले जे पिण्याचं पाणी आहे त्याची गैरसोय होत आहे, परंतु केंद्र शासनाने जल जीवन ही योजना हा जो काही उपक्रम आहे तो राबवलेला आहे, तर त्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
तसं पाहिलं तर आमच्या उंच खडक या ठिकाणी आमची वस्ती साधारणतः उंच खडक गावठाणापासून अडीच किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी साधारण नाही म्हटलं तर पस्तीस चाळीस पेक्षा जास्त उमरा आहे. त्या ठिकाणी गावठाणामध्ये आमच्या इथे एक टाकी आहे, त्या टाकीमध्ये फक्त थोडंफार पाणी आम्ही स्वतः बोर घेतलेलं आहे, त्या बोरचं पाणी. परंतु जी काही वस्ती आजूबाजूला पांगलेली आहे त्या वस्तीला साधारणतः चार वर्षापासून पाणी नाही आहे. आणि जलजीवनचं म्हणायचं सांगायचं झालं तर जलजीवनची ही दोन वर्षापूर्वी आलेली योजना आहे. त्या जलजीवनचं योजनेचं काम चालू आहे, परंतु दोन वर्षापासून त्या जलजीवन योजनेचं सुद्धा काम आमच्या इथं कोणत्याही नळाला आजपर्यंत काही पाणी आलेलं नाही आहे.
आणि आम्ही वारंवार ग्रामपंचायतीकडे तक्रारी करून त्या ठिकाणी आम्ही या पाण्यासाठी ठिय्या आंदोलन सुद्धा ग्रामपंचायतीमध्ये केलं होतं. परंतु काही ग्रामसेवक असेल, सरपंच असेल किंवा ग्रामपंचायत बॉडी असेल, त्यांनी आमच्या कुठल्याही प्रकारच्या मागण्या मान्य केलेल्या नाहीये.
आपल्यासोबत इथे काही ज्येष्ठ नागरिक देखील आहेत गावातील, आपण त्यांच्याशी बोलून देखील जाणून घेऊया नेमके त्यांच्या मागण्या काय आहेत. काका, काय सांगाल, तुम्ही या गावातील ज्येष्ठ नागरिक आहात, हा जो काही रस्त्याचा प्रश्न इथे उभा राहिलेला आहे तो नेमकी किती वर्षांपासूनचा आहे?
हा रस्ता जवळजवळ पन्नास ते साठ वर्षाचा रस्ता आहे, पण आता दहा ते पंधरा वर्षापासून तिथं प्रॉब्लेम येत चालले. स्थानिक पातळीची बा आजूबाजूचे रस्ते थोडा तिथं ते प्रॉब्लेम देतात फक्त, नाहीतर रस्ता जवळजवळ बऱ्याच दिवसापासून रस्ता आहे. तो काय आज नवीन रस्ता नाही येत, बऱ्याच दिवसापासून रस्ता आहे.
आपल्यासोबत इथे अमरण उपोषणात गावातील ज्या काही महिला भगिनी आहेत त्या देखील इथे सामील झालेल्या आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलूयात. काकी, महिलांसमोर ज्या काही रस्ता आणि पाण्यासोबतच्या ज्या काही समस्या उभ्या राहिलेल्या आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पंधरा वर्ष झाले रस्ता व्यवस्थित नाही, रेशन बिशन आणायला येता येत नाही. आता आमच्या मळ्यामध्ये कार्यक्रम होतात ना, बरीच लोक खाली पडतात त्या खड्ड्यातून. मग ही सोय करायला पाहिजे. आणि पाणी तर येतच नाही, पाच सहा वर्ष झाली. त्याच्याबद्दल आम्हाला हे सोडवायला पाहिजे, सगळं काय आहे ते करायला पाहिजे एवढ्या आठवड्यात, रस्ता आणि पाणी.
काकी, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
आम्ही नेहमीच सांगतो.
अहो, आम्हाला रस्ताच नाही. आम्हाला मंदिर आहेत, आमची खंडोबाचं मंदिर आहे मळ्यामध्ये, अं, याचं मारुतीचे. आम्हाला भजनाला जाता येत नाही, आम्हाला हरिपाठाला जाता येत नाही, आम्हाला तिथून गाडीवरून उतरून जायला लागत. एकतर वाघाची भीती असते ना, आणि काचा पण टाकीतात रस्त्याला, मग गाड्या कशा न्यायच्या तिथून? गाडी तर एक चुली नेताच नाही येत, पण नेली तरी त्या खड्ड्यांपासून बळच कस तरी न्यायची.
काचा टाकतात म्हणजे हे एक, अ, तुमचं काही वैयक्तिक, अ, म्हणजे हे आहे का, असं तुम्हाला म्हणायचंय का?
आ, मग आजूबाजूचे जे आहेत ना, ज्यांच्या जमिनी त्या रस्त्याच्या कडेला आहेत ना, मग तेच करतात ना ती काचा पण. आता कित्येक वेळा आता अशा आमच्या पाहुण्यांच्या पण गाड्या आमच्याकडे या- येतात ना, पण त्यांना परत राजुरीकडून येऊन इकडून यायला लागत. आम्हाला जाताच येत नाही आबाटेक मध्ये.
काचा तर भरपूर माग गोळा केल्या, कितीतरी गोळा केल्या, बरोबर आहे त्या बोलतात ते.
हं, मग
आणि मी स्वतः लाईट लावली पाचशे रुपये देऊन खांबळ्यावर. हे सुद्धा ग्रामपंचायत मी लिहून ठेवलंय अर्ज.
आमच्याकडे तर लाईटच नाही.
मी स्वतः पाचशे रुपये देऊन लावले. हे खांबळे कशासाठी रस्त्याला? एक तर एकटी बाहेर राहते, मी स्वतः पाचशे रुपये दिले त्या सुनीलला आणि मी बल्पन वायर लावून घेतली. तो खांबळा तिकडं बाळा पडलाय. खा- खांबळे पडले, त्या तारा कुठं पडल्या, कोणाला काय होईल त्याची जबाबदारी. आज किती दिवस झाले खांबळे पडून, आम्ही तिथं राहतोय. माझं नाव सांगा तिकडं, मी स्वतः वैयक्तिक लाईट लावून घेतली, मी पैसे भरून. ग्रामपंचायतनी हे करायला नको का? त्या दिवशी मी पडले ते गुडघ्यासाठी, आता माझं ऑपरेशन करावं लागेल, मला मळ्यात जाता येत नाही.
काकी, काय सांगाल तुम्ही आज अ, ह्या गावातील देखील रहिवासी आहात आणि अ, तुम्हाला रोजचा जो काही अ, वहिवाट असेल तुमचा रस्त्याचा किंवा ज्या काही तुमच्या पिण्या- पिण्याच्या पाण्याची जी काही गैरसोय आहे त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही आता ह्या रस्त्यासाठी अ, उंच खडक ते आबाटेक ह्या रस्त्यासाठी अडथळा दूर करण्यासाठी आम्ही आमरण उपोषण चालू केलेलं आहे. तरी आमच्या रस्त्याचा मार्ग अ, मार्गी लागस्तोवर आम्ही काही हे उपोषण हटवणार नाही आणि पा पिण्याच्या पाण्याचा सुद्धा आमचा प्रश्न मिटला पाहिजे अशी आमची मंडळांची सर्वांची विनंती.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.